खटाव स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या पाठपुराव्याला यश. गोपूजच्या ग्रीन पॉवर शुगर या साखर कारखान्याकडे थकीत असलेल्या गेल्या वर्षीच्या शंभर रुपयाच्या हप्त्याचा गुंता अखेर स्वाभिमानी शेतकरी संघटनेने सोडवला आहे. प्रशासनाकडे सततचा पाठपुरावा करून स्वाभिमानी शेतकरी संघटनेने गेल्या हंगामातील शिल्लक राहिलेले शंभर रुपये आज ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करायला भाग पाडले. साखर कारखान्याने आज जवळपास कारखान्याने साडेपाच कोटी रुपये ऊस उत्पादकांच्या खात्यावर जमा केले. स्वाभिमानीच्या या लढ्यामुळे शंभर रुपये शेतकऱ्यांच्या पदरात पडल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. अनेक शेतकऱ्यांनी या कामाबद्दल संघटनेला शुभेच्छा दिल्या. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष दत्तू काका घाडगे, युवा जिल्हाध्यक्ष तानाजीराव देशमुख, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राज्य प्रवक्ते माननीय अनिल पवार, युवा राज्य सरचिटणीस सूर्यभान दादा जाधव, वैभव पाटील यांच्यासारखे स्वाभिमानी शिलेदार खटाव तालुक्याला लाभल्यामुळे शेतकऱ्यांच्या हक्कासाठी, शेतकऱ्यांच्या न्यायासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटना सदैव आमच्या पाठीशी अशी भावना खटाव तालुक्यातील सर्वसामान्य शेतकऱ्यांमधून तयार झालेली आहे व स्वाभिमानी शेतकरी संघटना खटाव तालुक्यामध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी सदैव अग्रेसर आहे अशी माहिती स्थानिक शेतकऱ्यांनी दिली आहे. मित्रांनो, आपण पाहत आहे माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. अजूनपर्यंत तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुकवर माणदेश न्यूज या पोस्ट पेजला सुद्धा फॉलो करायला विसरू नका.